मित्रांनो, आजकाल आपण सर्व स्मार्टफोन वापरतो. त्याच अनेक स्मार्टफोन वापरणाऱ्यांना अशी सवय असते की ते त्यांना येणाऱ्या सर्वच कॉलचे रेकॉर्डिंग करत असतात. मग हा प्रश्न उद्भवतो की जर आपण समोरील व्यक्तीला सांगितल्याशिवाय किंवा समोरील व्यक्तीच्या परवानगीशिवाय त्याच्याशी होणारे संभाषण रेकॉर्ड करत असू तर ही बाब कायद्यामध्ये बसण्यासारखी आहे का, किंवा आपण कायद्याचे उल्लंघन करत आहोत का? आणि अशा प्रकारे रेकॉर्ड केलेल्या संभाषणाला आपण कोर्टामध्ये पुरावा म्हणून दाखल करू शकतो का आणि कसे दाखल करू शकतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेशीर सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, आता पहिला प्रश्न की एखाद्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय कॉल रेकॉर्डिंग कायदेशीर आहे का नाही? तर बघा, आपल्या देशामध्ये असा कोणताही कायदा नाही की ज्यामध्ये कॉल रेकॉर्डिंग करण्याला गुन्हा मानले गेलेले आहे. हा, परंतु अनेक वेळा अनेक उच्च न्यायालयामध्ये हे तथ्य ठेवले गेले आहे की एखाद्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय कॉल रेकॉर्डिंग केले गेले तर ते भारतीय संविधानाच्या आर्टिकल 21मध्ये दिलेल्या राईट टू प्रायव्हसी या अधिकाराचे खंडन करते. अनेक वेळा उच्च न्यायालयाने या गोष्टीला राईट टू प्रायव्हसीचे व्हायोलेशन देखील मानलेले आहे. म्हणजेच उच्चतम न्यायालयाच्या फाइंडिंगने पाहिले तर त्याद्वारे आपण एक अनुमान हा लावू शकतो की तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय कॉल रेकॉर्डिंग केली तर या ठिकाणी काही चुकीचे नक्कीच घडलेले आहे, परंतु तरी देखील हे अपराधाच्या किंवा गुन्ह्याच्या कॅटेगरीमध्ये येत नाही. मग येथे एक प्रश्न असा देखील तुमच्या मनामध्ये येणे साहजिक आहे की चुकीचे तर घडलेले आहे, परंतु आपण म्हणतोय की हा गुन्हा नाही, तर याबाबत आपणास कायद्यामध्ये कोणती रेमेडी मिळू शकते? तर बघा, ज्या व्यक्तीस असे वाटत आहे की काही चुकीचे घडलेले आहे तर ती व्यक्ती दिवाणी न्यायालयामध्ये डॅमेज सूट म्हणजेच नुकसान भरपाईसाठीचा दावा दाखल करू शकते आणि त्याद्वारे नुकसान भरपाईची मागणी देखील करू शकते. परंतु रेकॉर्डिंग करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध एखादा फौजदारी गुन्हा किंवा फौजदारी खटला दाखल करू शकणार नाही. कायदेशीर असेल किंवा बेकायदेशीर, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या फोनवरील संभाषणाला रेकॉर्ड केलेले असेल आणि ही रेकॉर्डिंग तुमच्या कोर्टातील एखाद्या केसमध्ये संबंधित असेल तर काय अशी कॉल रेकॉर्डिंग आपण पुरावा म्हणून कोर्टासमोर दाखल करू शकतो का? तर याचे उत्तर होय असे आहे, परंतु त्याला काही लीगल प्रोसिजर आहे, ती आपण याच व्हिडिओमध्ये पुढे सविस्तर समजावून घेणार आहोत. यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक खूप सुंदर असे जजमेंट दिलेले आहे. मलकानी विरुद्ध महाराष्ट्र शासन या 1973 सालामध्ये आलेल्या जजमेंटचा यापुढे आलेल्या अनेक केसेसमध्ये रेफर देखील केलेले होते. या जजमेंटमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले होते की आणि मान्य देखील केलेले होते की कॉल रेकॉर्ड जर एखाद्या केसशी संबंधित असेल तर ते electronic evidence या कॅटेगरीमध्ये पडते आणि अशी कॉल रेकॉर्डिंग त्या केसचे कामी पुरावा म्हणून आपण दाखल देखील करू शकतो.
electronic evidence कोर्टासमोर कसा दाखल करतात त्याची संपूर्ण प्रक्रिया सांगणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे. इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. या जजमेंटमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे देखील कथन केलेले आहे की एखादा पुरावा बेकायदेशीर पद्धतीने जरी मिळवला असेल तर तो पुरावा त्या केसमध्ये पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. मग येथे आपल्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देखील आपणास मिळाले की होय, जी कॉल रेकॉर्डिंग समोरील व्यक्तीच्या परवानगीशिवाय आपण रेकॉर्ड केलेली आहे ती कोर्टात आपण पुरावा म्हणून देऊ शकतो, दाखल करू शकतो. आता आजच्या व्हिडिओमधील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न की electronic evidence म्हणजेच कॉल रेकॉर्डिंग कोर्टामध्ये कशी सादर केली जाते, त्याची काय प्रक्रिया आहे. तर मित्रांनो, लक्षात घेण्यासारखी बाब आहे की पुरावे हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे प्रायमरी एव्हिडन्स म्हणजेच प्राथमिक पुरावा आणि दुसरा म्हणजे सेकंडरी एव्हिडन्स म्हणजेच दुय्यम पुरावा. प्रायमरी एव्हिडन्स म्हणजेच प्राथमिक पुरावा म्हणजे तो पुरावा असतो की जो ओरिजिनल म्हणजेच मूळ पुरावा असतो. जसे की तुम्ही तुमच्या कॉलचे रेकॉर्डिंग तुमच्या मोबाईलमध्ये केलेले असेल आणि तो मोबाईल पुराव्याचे कामी कोर्टात दाखल करत असाल तर तो मोबाईल प्राथमिक पुरावा मानला जाईल. परंतु कोणीही व्यक्ती आपला एवढा महाग मोबाईल पुराव्यासाठी दाखल करत नाही. त्यासोबत कोर्टाची कारवाई कधी कधी 3 ते 4 वर्षे किंवा 5 वर्षे देखील चालू शकते. तर कोणीही व्यक्ती एवढे दिवस कोर्टामध्ये आपला मोबाईल तर देणारच नाही. त्याऐवजी आपण त्यामध्ये केलेले रेकॉर्डिंग दाखल करतो आणि त्या रेकॉर्डिंगला आपण सेकंडरी एव्हिडन्स असे म्हणतो. मग ही रेकॉर्डिंग पेनड्राईव्हमध्ये आपण साठवून देऊ शकतो आणि त्याद्वारे त्या रेकॉर्डिंगला कोर्टासमोर दाखल देखील करू शकतो. जर तुम्ही पेनड्राईव्ह कोर्टासमोर दाखल करत असाल तर त्यासोबत आणखीन दोन गोष्टी देखील आपणास दाखल करावे लागतात. पहिली म्हणजे त्या कॉल रेकॉर्डिंगची ट्रान्स्क्रिप्ट कॉपी आणि दुसरी गोष्ट म्हणजे एव्हिडन्स ॲक्ट section 65 ब अन्वयेचे एक सर्टिफिकेट. ट्रान्स्क्रिप्ट म्हणजे रेकॉर्डिंगमध्ये दोन व्यक्तींचे जे संभाषण झालेले आहे ते जसेच्या तसे टाईप करावे लागते आणि त्या ट्रान्स्क्रिप्टची एक टाईप केलेली प्रत या पेनड्राईव्हसोबत दाखल करावी लागते. आणि 65 ब अन्वयेचे सर्टिफिकेट की जे प्रतिज्ञापत्राच्या स्वरूपात आपण तयार करतो आणि त्यामध्ये हे लिहितो की कॉल ज्या मोबाईलद्वारे रेकॉर्ड केला गेला आहे तो मोबाईल किंवा ते डिव्हाइस माझ्या मालकीचे असून कोर्टासमोर दाखल केलेल्या ट्रान्स्क्रिप्ट कॉपी आणि पेनड्राईव्हमधील संभाषण दोन्ही एकच असून त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फेरबदल केला गेला नाही. आणि अशा प्रकारे आपण ते कॉल रेकॉर्डिंग कोर्टासमोर सादर केले तर कोर्ट निश्चितच आपलं कॉल रेकॉर्डिंग बाबतचा पुरावा त्या केसमध्ये वाचतात. व्हिडिओचा मतितार्थ जर पाहिला तर तीन महत्त्वाच्या गोष्टी आपणास लक्षात येतील. पहिली बाब म्हणजे कॉल रेकॉर्डिंग समोरील व्यक्तीच्या परवानगीशिवाय केल्याने त्याच्या संविधानिक अधिकाराचे उल्लंघन होऊ शकते, परंतु आपल्या येथील कोणत्याही प्रचलित कायद्यामध्ये हा गुन्हा म्हणून मानला गेला नाही, त्यामुळे अशी कॉल रेकॉर्डिंग केल्याने तुमच्यावर गुन्हा दाखल होणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की कॉल रेकॉर्डिंग जर एखाद्या केसशी संबंधित असेल तर त्या केसमध्ये आपण ते रेकॉर्डिंग पुरावा म्हणून दाखल करू शकतो. अशी रेकॉर्डिंग समोरच्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय केलेली असेल तरीही तो पुरावा ग्राह्य धरला जाईल. आणि तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे ज्यावेळेस आपण असं electronic evidence कोर्टासमोर दाखल करतो त्यावेळेस त्याची एक ट्रान्स्क्रिप्ट कॉपी तसेच एव्हिडन्स ॲक्टच्या कलम 65 ब अन्वयाचे सर्टिफिकेट त्यासोबत देणे गरजेचे असते.
जेणेकरून कोर्ट त्यास पुरावा म्हणून ग्राह्य धरतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉल रेकॉर्डिंग आणि इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स बाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.